नमस्कार मित्रांनो, राज्यातील 2025 या वर्षातील शेतकऱ्यांच्या पीक नुकसानीसाठी आतापर्यंत हे जे जवळजवळ 5 ते 6 GR काढण्यात आलेले आहेत. त्यालाच अनुसरून आज देखील राज्य शासनाकडून सप्टेंबरच्या नुकसानीच्या भरपाईसाठी एक GR काढून शेतकऱ्यांना निधी वितरित करण्यास मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये 23 जिल्हे येत असून या 23 जिल्ह्यांना ही नुकसान भरपाई देण्यात आलेली असून सप्टेंबर महिन्यामधील ही नुकसान भरपाई जाहीर करण्यात आलेली आहे. तर आता ते जिल्हे कोणते आहेत आणि त्या कुठल्या जिल्ह्याला ही मदत मिळणार आहे त्याबाबत आपण पाहूया. तर 3258 कोटी 56 लाख 47 हजार रुपये हे नुकसान भरपाई म्हणून शेतकऱ्यासाठी हा GR काढून शेतकऱ्यांना मदत जाहीर करण्यात आली आहे. तर यामध्ये नागपूर विभागातील नागपूर जिल्ह्यासाठी 112 कोटी 37 लाख, चंद्रपूरसाठी 69 कोटी 46 लाख 86 हजार, वर्धा जिल्ह्यासाठी 142 कोटी 40 लाख 11 हजार, भंडारा जिल्ह्यासाठी 10 कोटी 48 लाख 36 हजार, गोंदिया जिल्ह्यासाठी 3 कोटी 50 लाख 21 हजार, गडचिरोली जिल्ह्यासाठी 2 कोटी 67 लाख 54 हजार ही सर्व मदत सप्टेंबर महिन्यासाठी आणि अमरावती विभागातील अकोला जिल्हा 162 कोटी 95 लाख 34 हजार, अमरावतीसाठी 38 कोटी 4 लाख 51 हजार, यवतमाळसाठी 262 कोटी 8 लाख 45 हजार, तर पुणे जिल्हा विभागातल्या सातारा जिल्ह्यासाठी 2 कोटी 49 लाख 5 हजार, सोलापूरसाठी 772 कोटी 36 लाख 45 हजार, पुणे जिल्ह्यासाठी 34 कोटी 42 लाख 87 हजार, सांगलीसाठी 142 कोटी 35 लाख, नाशिक विभागातील नाशिकसाठी 317 कोटी 15 लाख 77 हजार, धुळे जिल्ह्यासाठी 10 कोटी 22 लाख 97 हजार, नंदुरबार जिल्ह्यासाठी 53 लाख 99 हजार, जळगाव जिल्ह्यासाठी 299 कोटी 94 लाख 47 हजार, तर अहिल्यानगर जिल्ह्यासाठी 846 कोटी 96 लाख 89 हजार ही सप्टेंबरची मदत देण्यात आली आहे. त्याबरोबरच कोकण विभागातील ठाणे जिल्ह्यासाठी 8 कोटी 37 लाख 65 हजार, पालघर जिल्ह्यासाठी 14 कोटी 42 लाख 7 हजार, रायगड जिल्ह्यासाठी 5 कोटी 9 लाख 9 हजार, रत्नागिरी जिल्ह्यासाठी 13 लाख 53 हजार, सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी 8 लाख 29 हजार असे एकूण 3258 कोटी 56 लाख 47 हजार रुपये एवढी रक्कम ही या 5 विभागातील जिल्ह्यासाठी देण्यात आलेली आहे. धन्यवाद.